saatvya mulichisaatvimulgi या मालिकेत इतके दिवस ज्याची आपण वाट बघत होतात तो विरोचकाचा वध फायनली आम्ही शूट करायला घेतलाय.
गेले बरेच महिने आम्हाला असं विचारण्यात येत होतं की विरोचकाचा वध कधी होणार, नेहमी असं का होतंय की देवी आईची शक्ती कमी पडते. तर फायनली आज आम्ही तो एक महत्त्वाचा सिक्वेन्स शूट केला आहे जिथे विरोचकाचा वध करते नेत्रा.
ॲक्च्युली तीन दिवसांचा सिक्वेन्स आहे शूटिंगचा, पण त्यातला आज पहिला टप्पा आम्ही पार केला आहे. टेक्निकल शॉट्स, टेक्निकल सीन्स सगळे केलेत की ज्याच्यात क्रोमा आहे किंवा काही ट्रीटमेंट्स आहेत ज्या पोस्ट प्रोडक्शनमध्ये करणार आहेत.
हा संपूर्ण सिक्वेन्स फक्त विरोचकाचा वध एवढंच नाही, तर जिथून हे सगळं सुरू झालं, नेत्राला सातवा महिना सुरू झाला आहे, इथपासून ते नेत्राच्या पोटामध्ये एक नाही तर दोन बाळ आहेत. जो काही एक स्पीड धरला आहे या सिक्वेन्सने तो आज इथे येऊन थांबतोय. हा संपूर्ण सिक्वेन्स शूट करताना आम्हाला खूप जास्त मजा आली आहे,
तुम्हाला माझ्या अवतारावरून दिसतच असेल की नेत्राने माझा वध केला आहे आणि फायनली विरोचक मरणार आहे, रुपाली म्हात्रे संपणार आहे. पण तो खूप इंटरेस्टिंग पद्धतीने केला, त्याच्यात खूप घटना आहेत, ते दिसायला खूप छान दिसणार आहे.
कारण बऱ्याच गोष्टी घडतात, बऱ्याच घडामोडी आहेत. पहिल्यांदा राजाध्यक्षांच्या घरामध्ये एखादी गोष्ट सेलिब्रेट केली जाणार आहे, डोहाळे जेवण सेलिब्रेट केलं जाणार आहे.
आणि जो घरातून सुरू झाला हा सिक्वेन्स तो शेवटी त्रिनयनेच्या देवळात येऊन संपेल.
पहिल्यांदा देवी आई नेत्राला दर्शन देणार आहे, तो एक खूप महत्त्वाचा भाग असणार आहे या मालिकेचा.
खरं तर काही काही गोष्टी नव्याने पहिल्यांदाच केल्या गेल्या. क्रोमावरचं जे शूट होतं त्याच्यातल्या काही गोष्टी मला अगदी खात्री आहे की त्याचा रिझल्ट पोस्ट प्रोडक्शनच्या सगळ्या ट्रीटमेंटनंतर फारच अमेझिंग येईल.
सो सगळेजण खूप मेहनत घेत आहेत आणि अतिशय म्हणजे आधी मला नाही वाटत असं काही पाहिलं असेल टेलिव्हिजनवर कोणी इतकं रोमांचक आणि इतका असा धरून ठेवणारा असा हा पूर्ण सिक्वेन्स आहे.
विरोचकाचं जे पर्व होतं ते आता संपलंय म्हणू शकतो आपण.
जसं तिने प्रॉमिस केलं होतं की ज्या क्षणी मी बाळाला जन्म देईन त्या क्षणी मी विरोचकाचा वध करेन,
ही मालिका विरोचक संपला असला तरी संपलेली नाही आहे, अजून खूपच इंटरेस्टिंग टप्पा इथून पुढे सुरू होणार आहे आणि तो तुम्ही नक्कीच एन्जॉय कराल.
ते प्रॉमिस ती कसं राखते हे सगळं आपल्याला पाहायला मिळणार आहे.
त्याच अनुषंगाने पुढचा टप्पा बघायला मिळेल.
सो I am sure तुम्ही सगळे खूप एन्जॉय कराल.
सो बघत राहा saatvya mulichi saatvi mulgi आपल्या झी मराठीवर रात्री साडेदहा वाजता.